नाव आहे गीतिका देवदास रासमाला. गीतिका देवदास रासमाला. मी इयत्ता सहावी शिकत आहे. आज आम्ही prayog करणार आहोत. प्रयोगाचं नाव उष्णता रोधक फुगा.
माझे नाव अक्षरा भास्कर न्हावी.
साहित्य: मेणबत्ती, काळी डबी, हवेने भरलेला फुगा, पाण्याने भरलेला फुगा. मेणबत्ती पेटवून घेऊन व हवेने भरलेला फुगा.
मेणबत्ती पेटवून घ्या. पेटव मेणबत्ती. अशी प्रत्येक कृती होईल ते करायचं. मेणबत्ती पेटवून घ्या. खाली ठेवून घे.
पकड की.
पडून जाईल ना ते, जास्त पडू दे.
हवेने भरलेला फुगा मेणबत्तीच्या थोड्या अंतरावर, तर तो अशा प्रकारे लगेच फुटला.
थोड्या अंतरावर फुटला. काय झालं? फुगा.
कारण पेट त्या मेणबत्ती तो तीच बिल फुग्याच्या भाग वितळतो व तो फुगा फुटतो. आता आपण मेणबत्ती पुन्हा एकदा पेटवून घेऊ. आता आपण पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीच्या थोड्या अंतरावर धरला तर असे दिसून येते आहे की नाही नाही तर असे का होते? जेव्हा पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीच्या थोड्या अंतरावर धरतो, तेव्हा फुग्यामधील लपाली शोषून घेते, कारण पाणी हे पाणी शोषून घेते. पाणी हे खूप चांगले उष्णता शोषणे आहे व फुगा फुटत नाही. धन्यवाद.